Jalgaon तहसील कार्यालय येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भूमिपुत्रांचे धरणे आंदोलन. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाला तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी खरीप व रब्बीचा पीक विमा काढला होता. यामध्ये पीक विमा कंपनीत अनेक शेतकऱ्यांना अपात्र ठरवले, तर काहींना तुटपुंज्या स्वरूपाची विम्याची रक्कम दिली आहे. तर अजूनही श- हजारो शेतकरी पीक विमा मिळव मिळण्यापासून वंचित राहत आहे. तरी पीक विमा कंपनीने कोणतीही अट न लावता शेतकऱ्यांना खरीप व रब्बीचा पीक विमा द्या. सोयाबीन कापसाची दरवाढ शासनाने दरवाढ तात्काळ करावी. मागील वर्षी ढगफुटीमुळे हजारो शेतकऱ्यांच्या शेत्या पिकांसह नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ द्या. यासह अन्य मागण्यांसाठी आज युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये तहसील कार्यालय Jalgaon jamod येथे प- सरकारचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन देण्यात आले.
आज Jalgaon जामोद तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीने तहसील कार्यालय Jalgaon jamod येथे सरकारचे लक्ष वेधण्याकरता आम्ही भूमिपुत्रांनी या ठिकाणी अ, लक्षवेधी धरणे आंदोलन करणे केलेलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशी आहे की सोयाबीन कापसाची दरवाढ झाली पाहिजे. आता सध्याच्या परिस्थितीला शेतकरी सोयाबीन हा मार्केटला नेत असताना या ठिकाणी सोयाबीनला पंचवीस ते पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत किंवा साडेतीन हजारापर्यंत मागणी होत आहे. तसंच कापसाची सुद्धा हीच अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. त्याचबरोबर अ, सोयाबीन कापसाचा पीक विमा तसेच रब्बीचा पीक विमा हा अनेक शेतकऱ्यांचा या ठिकाणी आलेला नाही, तो पीक विमा मिळावा. तसेच बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी अ, या Jalgaon jamod तालुक्यामध्ये ढगफुटी झाली होती. या ढगफुटीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेकांच्या घरी पाणी प्यायला ग्लाससुद्धा राहिला नव्हता. एवढी विदारक परिस्थिती असताना सुद्धा अनेक शेतकरी या ठिकाणी मदतीपासून वंचित आहे, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मदत अ, मिळावी. तसेच अ, या Jalgaon jamod तालुक्यात अनेक अ, घरकुल अ, धारक जे आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांना एका हप्त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे इतरत्र हप्ते या ठिकाणी पडलेले नाहीत, त्यांच्या खात्यामध्ये बाकीची रक्कम अदा करण्यात यावी. तसेच सोयाबीन कापसाचं जे राज्य सरकारने पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, त्यातही अनेक शेतकरी त्या मदतीपासून वंचित आहे, त्यांनासुद्धा त्या यादीमध्ये समाविष्ट कर-, करून त्यांना मदतीपासून वंचित ठेवू नये. तसे इतरत्र काही मागण्या घेऊन आम्ही आज या Jalgaon jamod तालुक्यातील भूमिपुत्रांच्या वतीनं सरकारचे लक्ष वेधण्याकरता तहसील कार्यालय येथे, अ, धरणे आंदोलन करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.